म्हणून आपण म्हणतो की काय नर्मदेतला गोटा आहेस असं म्हणतो ना, काय बुद्धी नाही तर काय नर्मदेतला गोटा आहेस का? तर नर्मदेमध्ये गोटे आहेत म्हणजे, पण या गोट्यांचं एक वैशिष्ट्य आहे, ते गोटे जे आहेत ते सगळे जिवंत आहेत. उगाचच नाही तुम्हाला सांगितलं की पाण्यामध्ये उतरा आणि तुम्ही नर्मदेश्वर काढा. नर्मदेश्वर या ठिकाणी मिळतात आणि नर्मदेमधले जे गोटे आहेत ते तुम्ही जर घरी घेऊन गेले, तुम्ही याचं वजन करा, एक दहा गोटे तुम्ही घेऊन जा, दहा गोट्यांचं वजन करा, एक समजा ते भरेल अडीचशे ग्रॅम, तीनशे ग्रॅम, पाचशे ग्रॅम, काय भरेल ते म्हणजे. त्याच्यानंतर एक बाऊल घ्या, त्या बाऊलमध्ये पाण्यामध्ये ते ठेवून द्या आणि एक चार महिन्यानंतर तुम्ही पुन्हा ते काढा आणि त्याचं वजन करा. ते दगड आकाराने सुद्धा वाढलेले असतात आणि वजनाने सुद्धा वाढलेले असतात. पहिल्या वेळेला ज्या वेळेला मला हे सगळं नर्मदा पुराण मी वाचलं आणि समजावून घेतलं, त्याच्या वेळेला मला ती गोष्ट वाटली की लिहिणाऱ्याने असंच लिहिलं असेल, पण मी त्याच्यानंतर ज्या वेळेला पहिली नर्मदा परिक्रमा केली त्याच्या वेळेला ते गोटे घेऊन गेलो आणि खरोखर मी प्रयोग करून बघितला, शंभर टक्के ते मोठेही होतात आणि ते वाढतातही. आणि देवघरामध्ये कायम म्हणजे की एका बाउलमध्ये ते ठेवलेले असतात. नर्मदेश्वर जो येतो त्याचं एक वैशिष्ट्य येतं की नर्मदेश्वर हलवल्यानंतर त्याच्या आतमध्ये पाण्याचा आवाज येतो. ते जिथे मिळतात तिथे पण तुम्हाला पाण्यात उतरवेल, तुमची तयारी पाहिजे फक्त उतरण्याची. बर्मन घाटावरती ते मिळतात, बर्मन घाटावरती खाली उतरावं लागतं. इथे वैशिष्ट्य असं आहे की इथे रंगीत दगड मिळतात नर्मदेमध्ये, ज्याच्यामध्ये लाल रंगाचे दगड हे गणपती म्हणून पूजले जातात. तर सांगितल्यावर लोक फक्त लालच दगड शोधतात आणि मग मिळाला नाही की अपसेट होतात. आत्ता आता नर्मदेमध्ये सुद्धा डेव्हलपमेंट खूप चालू आहे, म्हणजे की अगदी पाठीमागच्या वर्षी सुद्धा हे खाली जे फाउंडेशन केलेलं होतं ते केलेलं नव्हतं.